स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनेलवरती. तर 32 लाख पेन्शनधारक दिलासादायक बातमी समोर येत आहे. तर 31 जुलैपर्यंत मिळणार रक्कम, खात्यात येईल एवढी पेन्शन. तर पेन्शनधारकांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. तर हे सविस्तरपणे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे पहा, 32 लाख पेन्शनधारकांना लाभ मिळणार. तर सध्या वास्तविक पाहता उत्तर प्रदेशातील 52 लाख वृद्धांना वृद्धापकाळ पेन्शन मिळते. 15 जूनपर्यंत पहिला हप्ता फक्त 20 लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर पाठवण्यात आला होता आणि आता उर्वरित लाभार्थ्यांना येत्या एका आठवड्यामध्ये पेन्शनचे पैसे खात्यावर जमा होतील. उत्तर प्रदेशातील 32 लाख पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्याचे सरकार 31 जुलैपर्यंत वृद्धापकाळ निवृत्ती वेतनाचा हप्ता जारी करणार आहे. समाज कल्याण विभागाने हा दावा केला आहे की वृद्धापकाळाच्या पेन्शनसाठी आधार पडताळणी आणि NPCI करणे आवश्यक आहे. NPCI पूर्ण करण्यासाठी लाभार्थ्याला बँकेत जावे लागेल आणि तेथे त्यांच्या अंगठ्यांचा ठसा लावावा लागेल. तर पहा इथे पुन्हा एकदा तुमच्या माहितीसाठी, तर 15 जूनपर्यंत पहिला हप्ता फक्त 20 लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर पाठवण्यात आला होता आणि आता उर्वरित लाभार्थ्यांना या आठवड्यामध्ये पेन्शनचे पैसे खात्यावर पाठवले जातील. तर 31 जुलैपर्यंत 32 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता पाठवला जाईल असा दावा समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी केला आहे. उर्वरित बहुतांश लाभार्थ्यांना येत्या एका आठवड्यात पैसे पाठवले जातील. NPCI पोर्टलवर लाभार्थ्यांची बँक खाती लिंक करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर ज्यांनी ज्यांनी NPCI पोर्टलवर जाऊन बँक खाती लिंक केलेले नाहीत त्यांनी ताबडतोब लिंक करून घ्यावे, तरच 31 जुलैपर्यंत पेन्शनधारकांसाठी पेन्शनचे पैसे त्यांच्या बँक खातीमध्ये पाठवले जातील. तर हा झाला आजचा सर्वात महत्त्वाची बातमी पेन्शनधारकांसाठी. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.